शिरोळ तालुक्यात चार हजार दोनशे सात कुटुंबांचे हक्काचे घर साकारणार व व्यसनमुक्त शिरोळ तालुका बनवणार: आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ तालुक्यातील अनेक बेघर कुटुंबांचे हक्काचे घराचे स्वप्न आता साकार होत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात मंजूर झालेल्या चार हजार दोनशे सात लाभार्थ्यांच्या घरांच्या बांधकामाला गती मिळाली आहे. नुकतेच या लाभार्थ्यांना मंजुरी प मंजुरीपत्रांचे वाटप करण्यात आले असून अनेकांनी आपल्या घराचे बांधकाम सुरू केले आहे. विशेष म्हणजे शासनाच्या वतीने प्रत्येक लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. त्यामुळे घर बांधणाऱ्या कुटुंबाला मोठा दिलासा मिळणार आहे. शिरोळ तालुका वारंवार महापुराच्या तडाख्यात सापडतो. त्यामुळे अनेक कुटुंबांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. काही कुटुंबे अजूनही बेघर बेघर अवस्थेत राहत होती. शासनाने व पर या परिस्थितीची दखल घेऊन प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात चार हजार दोनशे सात लाभार्थ्यांना घरे मंजूर केली आहेत. या निर्णयामुळे अनेक कुटुंबांना नव्या घराचे स्वप्न साकारण्याची संधी मिळणार आहे. यापैकी पहिल्या टप्पातील टप्प्यातील सहाशे चौदा आणि दुसऱ्या टप्प्यातील तीन हजार पाचशे त्र्याण्णव या त्र्याण्णव लाभ तीन हजार पाचशे त्र्याण्णव लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली आहे. उर्वरित लाभार्थ्यांना तिसऱ्या टप्प्यात घरे मंजूर करून देणार देण्यात येणार असल्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले. यामुळे अनेक वंचित कुटुंबांना निवाऱ्याचा मोठा आधार मिळणार आहे. पहिल्यांदाच शासनाच्या वतीने प्रत्येक लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. यामुळे लाभार्थ्यांना घराच्या बांधकामाचा खर्च कमी होणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे गरीब व वंचित घटकांचे घटकांना हक्काचे घर मिळवण्याचा मार्ग सुकर झाला आहे. महापुरामुळे बेघर झालेल्या नागरिक नागरिकांच्यासाठी ही योजना वरदान ठरत आहे. लाभार्थ्यांनीही शासनाच्या या निर्णयाचे स्वागत केले असून लवकरच आपले घर पूर्णत्वास जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. शिरोळ तालुक्यातील घर बांधणाऱ्या नागरिकांसाठी ही योजना मोठी मदत ठरत आहे. शासनाच्या सहकार्याने अनेकांचे स्वप्न साकार होत आहे. उर्वरित लाभार्थ्यांच्यासाठी तिसऱ्या टप्प्यात घरे मंजूर करण्याचा शासनाचा मानस असून लवकरच त्यासाठी प्रक्रिया सुरू होणार आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील हजारो कुटुंबांना नवा निवारा आणि सुरक्षित घर मिळणार असून त्यांचे भविष्य अधिक उज्ज्वल होणार आहे. त्याचबरोबर शिर शिरोळ तालुक्यातील तरुण वर्ग व इतर तरुण व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे येणारी पिढी निकामी होण्याची शक्यता आहे. याकरिता तालुक्यातून गांजा, अफीम, चरस, मावा, गुटखा, मटका हे सर्व बंद करणार असल्याचे त्यांनी सांगितले. एक चांगली सुशिक्षित व तरुण पिढी बनवण्याचा निर्धार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे करत आहेत. याकरिता सर्वांनी सहकार्य करावे असे जयसिंगपूर येथील कार्यक्रमात त्यांनी आवाहन केले आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.